मॅम, भरपूर अशा गोष्टी असतात की ज्या वापरल्याने आपण किंवा त्याची पूजा केल्याने आपले फायनान्शियल प्रॉब्लेम, रिलेशनशिप, करिअर हे सगळं चांगलं होतं. तर असं कोणतं यंत्र तुम्ही सांगू शकता का आणि त्याची पूजा कशी करायची?
दिवाळीच्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्राची पूजा करायची आहे. जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही त्याचा आहे ना अभिषेक करा आणि पूजा करा. नसेल तर तुम्ही त्या दिवाळीच्या दिवशी खरेदी करून आणा. आणि तुम्हाला दिवाळीच्या दिवशी रात्री तुम्हाला आहे ना निश्चित कालमध्ये, बेसिकली तो गुगलवरती सर्च करू शकता काय टाइम आहे, 12 12:30 I think त्याचा टाइम असतो. त्या टाइमला तुम्हाला श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे, ललिता सहस्त्रनामचा पाठ करायचा आहे, हनुमान चालीसा करा आणि बाकी तुम्हाला असं कोणतं पण चालीसा वगैरे तुम्ही करत असाल तर तुम्ही त्याचा नाही तर कोणत्या मंत्राचा जाप पण करा. तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळेल. बेसिकली तुम्हाला तो मंत्र तुमच्यावरती काम करायला चालू करेल. आणि ज्या घरामध्ये श्री सुक्तमचा डेली पाठ होतो त्यांच्या घरामध्ये फायनान्शियल प्रॉब्लेम येतच नाही आणि त्यांचा फायनान्शियल ना कंडिशन इम्प्रूव्ह होते ओव्हर पिरियड ऑफ टाइम. आणि जे लोक ऑलरेडी करत आहेत ना ते कमेंट करून पण सांगतील की त्यांची फायनान्शियल कंडिशन आहे ना जेव्हापासून ते ना श्री सुक्तमचा पाठ करायला चालू केले तेव्हापासून कशी झाली आहे ते.